आताच्या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. करंजाडे ग्रामपंचायतीत भाजपच्या सत्तेची वर्षपूर्ती झालेली आहे. अवघ्या वर्षभरातच 31 विकास कामे मार्गी. नवीन वर्षात संपूर्ण करंजाडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये सुमारे 400 CCTV लावण्याचा संकल्प केला आहे. त्याचबरोबर करंजाडेतील सेक्टर 6 ते 1 या रस्त्याच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असून नागरिकांनी नवीन वर्षात चांगल्या दर्जाच्या रस्त्याचे गिफ्ट मिळणार. वर्षभरातच करंजाडेवासियांची पाणी, वीज, आरोग्य सुविधा, गटारे, रस्ते यांसह विविध समस्या मार्गी लागून पायाभूत सुविधांवर अधिक भर दिला जात आहे. त्यामुळे करंजाडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अवघ्या एक वर्षात विविध प्रकारची 31 विकास कामे मार्गी लावण्यात यश आले असल्याचे प्रतिपादन करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार यांनी केले. करंजाडे ग्रामपंचायतीची स्थापना 1 एप्रिल 1956 साली झाली. ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून ग्रामपंचायतीवर शेकापची एक हाती सत्ता होती. मात्र मागील वर्षी भाजपाने शेकापची सत्ता उधळून लावली आणि ग्रामपंचायतीवर भाजपचे 11 पैकी 10 सदस्य निवडून आले. करंजाडे ग्रामपंचायतीत सरपंच मंगेश शेलार यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या सत्तेला एक वर्ष पूर्ण झाले असून वर्षभरातच करंजाडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या विविध विकास कामांची व प्रस्तावित विकास कामांची माहिती देण्यासाठी आज मंगळवारी दिनांक 2 जानेवारी करंजाडे ग्रामपंचायत कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सरपंच मंगेश शेलार हे पत्रकार व नागरिकांना माहिती देताना बोलत होते. वर्षभरात करंजाडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या विकास कामांमध्ये प्रामुख्याने करंजाडे गावातील प्रवेशद्वार, रुग्णवाहिका सेवा, गणेशनगर ते टाटा पॉवर रस्त्याच्या काँक्रिटीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे सभामंडप बांधकाम, ग्रामपंचायत हद्दीत ओपन जिम, करंजाडेतील तलावातील गाळ काढणे, गणपती विसर्जन घाट बांधणे, करंजाडे गावात शौचालय बांधणे, शिवमंदिर येथे सार्वजनिक शौचालय बांधणे, सेक्टर 6 करिता 150 MLT पाणी पाईपलाईन जोडण्याचे काम पूर्ण, करंजाडे वसाहतीतील सोसायटीत तसेच ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस, गणेशनगर अंतर्गत गटारे दुरुस्त करणे, गावदेवी आदिवासी वाडी येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, करंजाडेतील मुकरीची आदिवासी वाडी येथे शौचालय बांधणे, शिवमंदिर रस्त्याचे काँक्रिटीकरण यासारखी विविध 31 विकास कामे मार्गी लावण्यात करंजाडे ग्रामपंचायतीला यश आले आहे.
तर करंजाडेतील शिवमंदिर येथून पनवेल शहराला जोडणाऱ्या पुलाच्या कामासाठी पाठपुरावा देखील सुरू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. करंजाडे ग्रामपंचायतीत भाजपची सत्ता आल्यानंतर एक वर्ष पूर्ण झाल्याप्रित्यर्थ सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आगरे, ग्रामसेवक देवकर, करंजाडे विभागीय अध्यक्ष करण शेलार, भाजप पनवेल तालुका उपाध्यक्ष बळीराम म्हात्रे, गणेश मोरे, संतोष विखारे, राज इंगळे, सागर कदम, गणेश प्रबळकर यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी केक कापून आनंद साजरा केला. तसेच नवीन वर्षात आणि यापुढील 4 वर्षात करंजाडेमधील सर्व नागरिकांना उत्तम सुविधा पुरवण्यासाठी करंजाडे ग्रामपंचायत कटिबद्ध राहणार असल्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. Bureau report, Kokansandhya, Panvel.